हा पारंपरिक कार्यक्रम आहे. तर हे मोडनिंब गाव सोलापूर जिल्ह्यामध्ये पडतं. हा पारंपरिक तो ह्याच्यात म्हणजे खूप असतं, सोंग वगैरे असतं. जसं तुम्हाला मी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, सोंग वगैरे सगळे ऑल याच्यामध्ये. तर
कोंबडा आला कोंबडा.
तुम्ही पाहिलं मी तर तिकडे असतो. तसं ऑर्केस्ट्रा बघायला इथं खूप गर्दी आहे. तसं आम्ही माझे ब्रदर वगैरे पी वगैरे सगळे आले, तर ऑल याच्यात पूर्ण गर्दी वगैरे एकदम भारी. आणि इथं कार्यक्रम वगैरे होणार आहे. आता बघूया काय असतं ते. मी पण फर्स्ट टाइम पाहू राहिलो. तू बघ, तुला पाहिलं असेल ना याच्या आधी?
हा हा एकदा लास्ट इयर.
तू आधी पाहिलं नाही? मी काय
रंगमंचाचं पूजन झालेलं आहे, नटराजाचं पूजन झालेलं आहे. यानंतर थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी मजूर
नमन करतो, वंदन करतो, कारण तो कृपाळू आहे, दयाळू आहे. ज्या वेळेस आपण संकटामध्ये असतो त्यावेळेस तोच आपल्याला संकटातून मुक्त करतो. म्हणून तो दाता, करता आणि करतो देखील तोच आहे. आता यानंतर पुढचं जे गीत आहे तुमच्यासाठी आम्ही सादर करतोय. म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे काय असतं, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे काय असतं.
मला काय वाटतंय, घरी जाऊन झोपावा, घरी जाऊन झोपावा. घरी जाऊन झोपावा. गायकला वैतागून पब्लिक चालली. लोक घरी चालले, घरी.
हास्य जत्रेमध्ये तर पाहिलेच असेल असे. एवढा लावणीचा कार्यक्रम मस्त होता, जनता अर्धी सोडून घरी चालले.
झोप लागली.
झोप नाही, रात्रीचे वाजले आता एक, लोक झोपले नाही, घरी चालले लोक. ह्याला काय म्हणावं, लावणी म्हणावा की तो हास्य जत्रा नाही का, हास्य जत्रा तो शो म्हणावा.